नमस्कार प्रेक्षकांनो, या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये अतिशय रोमॅन्टिक आणि मालिकेला वळण मिळणारा अतिशय जबरदस्त टर्न आपल्यासमोर आला आहे आणि त्यामध्ये आता समर आणि स्वानंदीच्या प्रेमाची वीण कशी गुंफली जाते, अंशुमनचा खरा चेहरा समर आणून अन्यायाविरुद्ध सत्याच्या बाजूने उभा राहून श्वेताला न्याय मिळवून देत आपल्याच घरातील अंशुमनचा खरा चेहरा आता समर समोर आणताच आपल्या भावावर आंधळी पट्टी आता डोळ्यावरती बांधून आपण विश्वास ठेवत होतो, पण तोच विश्वास स्वानंदीने आज खोटा ठरवत सत्य ज्या वेळेस आता समरला दाखवते त्याच वेळेस आता स्वानंदीचा एक वेगळाच स्वभाव आता समर समोर येऊन समर आता स्वानंदीला डेटवर घेऊन जात आता मैत्रीच्या नात्याची कशी सुरुवात करतो आणि मैत्रीच्या नात्याची सुरुवात झाल्यानंतर आता हळूहळू दोघांमध्ये प्रेम वाढत जाऊन बेडरूममध्ये वेगवेगळे झोपणारे समर आणि स्वानंदी आता कसे एकत्र येतात आणि समर आता स्वानंदीला असे कोणती गोष्ट सांगून इम्प्रेस करतो की जेणेकरून स्वानंदी एका झटक्यात समरला बेडवरती झोपायला बोलावते आणि दोघीही बेडवरती एकत्र झोपत आता नवरा बायकोच्या नात्याने समर स्वानंदी कसे एकत्र येतात आणि तो प्रेमाचा जलवा बघून आता मल्लिका जळून कशी खाक होते. प्रेक्षकांनो, हे सगळे या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यामध्ये आता भयानक पुराव्याचा व्हिडिओ समरला दाखवून स्वानंदीने अंशुमनला आता भयानक शिक्षा दिलेली असते आणि एवढंच नाही तर अंशुमनने घरच्या स्टाफसोबत काय काय केलं याचा सगळा पापाचा पाडा आता स्वानंदीने समर समोर वाचलेला असतो. रोहिणीच्या हातावरती गरम पाणी कसं टाकलं आणि आता दुसरा मेड आता हाऊस क्लिनिंग करत असताना आता त्याची पाण्याची बकेट लात मारून कशी अंशुमनने भिरकावली आणि त्यानंतर आता नारायण हा जिना पुसत असताना त्याच्या खिशामध्ये खात खात येऊन पॉपकिनचा कागद कसा टाकला हे सगळं आता स्वानंदीने बघून ते समरला सांगितलेलं असतं. आणि अंशुमन हा एकदमच नीच प्रवृत्तीचा आणि नीच वागणूक देत असल्याचे समर येताच आता समरने अंशुमनला जबरदस्त शिक्षा दिलेली असते आणि कंपनीत एकदम पवित्र असलेली जागा या अंशुमनने खराब केली, त्यामुळे यापुढे तू कंपनीत तोंडही बघायचं नाही आणि मी तुला कंपनीत येऊ देणार नाही आणि हा माझा कायमचा निर्णय आहे असे सांगून आता अंशुमनची समरने कंपनीतून देखील हकालपट्टी केलेली असते आणि मलिकाच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो. इकडे आता स्वानंदीने अंशुमनला घरातील मेडचे स्टाफची सगळी कामं करायची सांगितलेलं असतं आणि फरची पुसणे, पोछा मारणे, झाडू मारणे, केर जमा करणे आणि स्वयंपाकात देखील आता मदत करणे हे सगळं कामं स्वानंदीने अंशुमनला दिलेले असतात आणि अंशुमनचे नाकी नऊ येत असतात. आणि त्यानंतर आता हा अंशुमन इकडे बॉक्सिंग रूममध्ये येतो आणि त्या बॉक्सिंग रूममध्ये आल्यानंतर त्याने आता स्वानंदीचं पोस्टर बनवलेलं असतं आणि ते पोस्टर चिटकवत आता अंशुमन स्वानंदीच्या फोटोला बॉक्सिंग मारत असतो आणि काही जरी झालं तरी मी आता त्या स्वानंदीला सोडणार नाही, अशी शपथ आता मलिका आणि अर्पितासमोर आता अंशुमनने घेतलेली असते. इकडे मात्र आता स्वानंदीवरती समर खूपच इम्प्रेस झालेला असतो. पुन्हा समर स्वानंदीकडे येऊन स्वानंदीची माफी मागतो आणि म्हणतो की खरं तर मी तुमचं ऐकायला हवं होतं. अहो, मी तुमचं त्यावेळेस ऐकलं नाही. तुम्ही मला सांगण्याचा प्रयत्न करत होतात, पण अखेर पुरावा आणून तुम्ही माझे डोळे उघडवले आणि मला ना तुमची ही वृत्ती खूप आवडली, अन्यायाविरुद्ध लढा देण्याची, अन्याय अजिबात सहन करायचा नाही आणि कायम तुम्ही असंच राहा, तुमचा स्वभाव असाच ठेवा, असे आता समरने स्वानंदीला सांगितलेलं असतं आणि स्वानंदीवरती समर खूप इम्प्रेस झालेला असतो. तर समरने आपल्याबरोबरचे आता वागणूक बदलल्याचे बघून आता स्वानंदीला देखील खूप आनंद होतो आणि लगेच आता समरने स्वानंदीला TNA बनवून मोठी पदवी दिलेली असते. आणि चक्क आता समरने घरचा तक्रार निवारण अधिकारी म्हणून स्वानंदीला नाव ठेवलेलं असतं आणि आता घराच्या बाबतीत जे काही अन्याय आहेत, जे काही प्रॉब्लेम आहेत, ते सगळं स्वानंदीकडे सॉल्व करायला आता समर देतो. आणि आता नंदुताईवरती खरंच पिंट्यादादा इम्प्रेस झाला हे आदिराच्या सुद्धा लक्षात येतं. आदिरा आता समरकडे येते आणि म्हणते की पिंट्या दादा, अरे नंदुताईने बरं झालं, आपल्या घरात काय चाललं होतं आणि किती अन्याय चालला होता. नंदुताईने अंशूचा बरोबर चेहरा तुझ्यासमोर आणला, बरं झालं. समर म्हणतो, हो आदिरा, अगं हा अंशुमन आपल्या घरच्या स्टाफला एवढा त्रास देत होता आणि श्वेतासोबत त्याने कंपनीत काय काय केलं आणि याच्या याच्या तोंडाला, याच्या हाताला काही लगामच राहिला नव्हता, काहीही करायला निघाला होता. पण बरं झालं स्वानंदी मॅडमने वेळेवर येऊन आपलं घर वाचवलं, नाही तर आपल्या घराची इज्जत कधीच चव्हाट्यावर आलेली असते आणि राजवाड्यांचे खरे संस्कार या अंशुमनवर झालेच नाही. आजपर्यंत मी जे संस्कार जपत होतो त्या संस्काराची त्याने वाट लावली, असे आता समर हा आदिराला सांगतो. तर आदिरा म्हणते की खरंच तर नंदुताईचे याबद्दल आभारच मानायला हवं. मी काय म्हणते पिंट्या दादा, ऐक ना, तू तू ना नंदुताईला आजपर्यंत कुठे बाहेर घेऊन गेला नाही रे. अरे हनीमूनमध्ये सुद्धा काय झालं, आपल्याला तसंच यावं लागलं. मला वाटतं तू आता नंदुताईला एका हॉटेलमध्ये जेवायला बाहेर घेऊन जा ना, ती सुद्धा तिला सुद्धा दर्शिक बरं वाटेल. तर आता समरला देखील आदिराचे म्हणणे पटलेले असते आणि ताबडतोब समर म्हणतो, मी तयार आहे, पण स्वानंदी मॅडमने यायला हवं. आदिरा म्हणते की पिंट्या दादा, तू काय त्याची काही काळजीच करू नकोस.
स्वानंदी मॅडमला म्हणजे नंदुताईला मी तयार करते, तू फक्त तिकडे सगळी अरेंजमेंट तयार करून ठेव. आणि इकडे आता समरने हॉटेल बुक केलेलं असतं आणि इकडे आदिराने आता समरने तुझ्यासाठी सरप्राईज म्हणून तुला हॉटेलवर बोलावलंय असे आता स्वानंदीला आदिरा सांगताच आता स्वानंदी ही त्या हॉटेलवर जाते. तर तिथे त्या दीपमाळांच्या उजेडात आणि निसर्गाच्या त्या नयनरम्य सुंदर वातावरणात आता मस्तपैकी डिनरचा टेबल अरेंज करून समर आणि स्वानंदी तिथे येतात. आणि आता टेबलवर एक छानपैकी 10 रंगाचा एकदमच सुंदर असा केक ठेवलेला असतो आणि ते सगळं बघून स्वानंदी समरला खूप ऑड वाटतं. आणि लगेच आता स्वानंदी म्हणते की हे काय असलं, हे तर खूप ओव्हर वाटतंय. तर समर म्हणतो मला पण. आणि लगेच आता स्वानंदी ही तिच्या स्टाईलमध्ये हात पुढे करत आता समरला म्हणते की आपल्यामध्ये आपण मैत्रीच्या नात्याला मग सुरुवात करायची का? तर आता समर म्हणतो की ऑफकोर्स मला काहीच हरकत नाही आणि यापुढे आपण दोघेही मित्रमैत्रीण असू आणि मैत्रीच्या नात्याला आपण सुरुवात करूयात, कारण मला तुमचा ह्या अन्यायाविरुद्ध लढण्याचा स्वभाव खरंच खूप आवडला आणि आज तुम्ही आमच्या घराची इज्जत वाचवली, राजवाड्यांचे संस्कार वाचवलेत. आणि लगेच आता समरने स्वानंदीच्या हातात हात मिळवणी केलेली असते आणि दोघांच्याही मैत्रीच्या नात्याला सुरुवात होऊन दोघीही आता दोघांच्याही भांडणाच्या आता जागा आता मैत्रीच्या नात्याने घेऊन गोड बोलण्याला दोघांनीही सुरुवात केलेली असते. आणि त्यानंतर इकडे आता नेहमीप्रमाणे समर आणि स्वानंदी बेडरूममध्ये येतात. तर नेहमीप्रमाणे आपले कपडे घेऊन समर आता सोफ्यावर झोपायला जाऊ लागतो आणि सोफ्यावर झोपता क्षणी आता स्वानंदी समरकडे येते आणि म्हणते की हे काय, आता तुम्ही सोफ्यावरती कशाला झोपता, तुम्ही बेडवरती झोपा. तर आता समर म्हणतो नको स्वानंदी मॅडम, तुम्ही झोपा. तर आता स्वानंदी म्हणते की किती किती सभ्य विचाराचे आहे. तर स्वानंदी म्हणते की ऐका ना, आपल्यामध्ये आता मैत्रीचे नाते आहे ना आणि माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे, तेव्हा काही नाही, मैत्रीच्या नात्याने मी तुम्हाला सांगते तुम्ही बेडवर झोपा, आपल्यामध्ये फक्त मैत्रीचं नातं असेल. तर ते ऐकून आता समर हा स्वानंदीकडे बघतो. स्वानंदीसुद्धा समरवरती इम्प्रेस झालेली असते आणि आता समर हा स्वानंदीकडे येतो तर स्वानंदी बेडवर झोपलेली असते आणि लगेच आता हसतच स्वानंदी समरला आपल्याकडे ओढत म्हणते की काय करता, या ना. आणि पटकन आता समरला आपल्याकडे ओढता क्षणी समर स्वानंदीच्या मिठीत येतो आणि समर आता बेडवरती आता ओढता क्षणी स्वानंदीच्या शेजारी येतो आणि दोघेही आता एकमेकांच्या शेजारी झोपतात. तर समर स्वानंदीकडे आणि स्वानंदी समरकडे बघते दोघांच्याही प्रेमाची वीण आता हळूहळू गुंफलेली असते. प्रेमाच्या नजरेने दोघेही एकमेकांकडे बघू लागतात. समर स्वानंदी मैत्रीच्या नात्याने एकत्र येऊन आता दोघांमधलेही अंतर आता एकदमच कमी होऊन समर आणि स्वानंदी एका बेडवरती झोपलेले असतात. आणि त्यानंतर आता ज्या वेळेस आणि समर स्वानंदी दोघेही एका बेडवर झोपतात, आता दोघांनाही खूप छान वाटलेलं असतं. आणि त्याच वेळेस आता मलिका समर स्वानंदीचं नेमकं काय चाललंय हे बघण्यासाठी हळूचच आता पडद्याच्या आडून त्यांना बघते. तर समर आणि स्वानंदी दोघेही एकमेकांच्या मिठीत झोपलेले, एकाच बेडवर झोपलेले बघून मलिकाने तोंडाला हात लावलेला असतो. मलिकाच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो. भयानक धक्का बसून मलिका तोंडाला हात लावून विचार करते की बापरे, या स्वानंदीने तर एका झटक्यात सिक्सरच मारला. अंशुमनला बाजूला करून ही तर डायरेक्ट समरच्या मिठीत आली आणि ही आता तर महाराणी होणार आणि समरला तर हिने एका झटक्यात आपलं करून टाकलं, आता आपलं काही खरं नाही, असे म्हणत आता मलिका ही अर्पिताकडे धाव घेते. आणि इकडे आता स्वानंदीने एका झटक्यात अंशुमनचा खरा चेहरा समोर आणून आणि घरातील सगळं काही कटकारस्थान समोर आणून समरला आपलेसं बनवलेलं असतं. आणि दोघांमध्येही मैत्रीच्या नात्याला सुरुवात होऊन आता नवरा बायकोच्या नात्याने आणि प्रेमाने स्वानंदी ही समरला कशी आपले बनवते. आणि इकडे आता तळपायाची आग मस्तकातच जात रागारागाने मलिका अर्पिताकडे येते आणि अर्पिताला सगळी हकीकत सांगते. आणि मलिका म्हणते की अगं अप्पी, स्वानंदी आणि समर एका बेडवरती झोपलेत आणि दोघांमध्ये आता जवळीक झालेली आहे आणि आता आपलं काही खरं नाही. अर्पितासुद्धा आता तोंडाला हात लावते. मलिका म्हणते की या स्वानंदीने बघ ना, अंशुमनला रंगेहात पकडून त्याचा व्हिडिओ काय समरला दाखवला, त्या श्वेताला काय न्याय मिळवून दिला, समरने अंशुमनची कंपनीतून काय हकालपट्टी केली, इकडे घरामध्ये अंशुमनला काय शिक्षा दिली आणि एवढं करून ही स्वानंदी थांबली नाही. अगं तिने समरला आपलं बनवलं आणि दोघेही डेटवर गेले होते म्हणे. दोघांमध्ये आता दोघेही एकत्र झालेले आहेत आणि आता बघ बेडरूममध्ये दोघेही एकत्र झोपलेले आहेत. आता अप्पी म्हणते की मॉम, आता काही खरं नाही, मला आता जायला हवं आणि अखेर आपल्याला काही करता आलं नाही. त्या स्वानंदीने आता समरदादाला आपलंसं केलं आहे आणि आता ती स्वानंदीचा आपण काहीच बिघडू शकत नाही, असे म्हणत आता अर्पिताने सुद्धा मलिकाला भयानक सत्य सांगितलेलं असतं. मलिका म्हणते नाही नाही अर्पिता, मी असं होऊ देणार नाही. तर अर्पिता म्हणते मॉम, आता काय व्हायचं बाकी राहिलंय, ही आता एकमेकांच्या जवळ झोपलेत ना, सगळं काही संपलंय. तर इकडे स्वानंदीने एका झटक्यात प्रेमाचा सिक्सर मारून समरला इम्प्रेस करून समरला एकाच बेडवरती झोपवलेलं असतं. तर कशी वाटली स्वानंदी ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.